या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
Diwali फराळ महोत्सवात महिला बचत गटांचा सहभाग. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत शहादा तालुका अभियान व्यवस्थापक कक्षामार्फत दिवाळी निमित्त महिला बचत गटांनी तयार केलेल्या शुद्ध घरगुती फराळ पदार्थांची विक्री सुरू झाली आहे. या उपक्रमाचा शुभारंभ पंचायत समिती शहादाचे गटविकास अधिकारी श्री संजय सोनवणे यांच्या हस्ते शासकीय विश्रामगृह, स्टेट बँक समोर करण्यात आला. 15 ते 16 ऑक्टोबर दरम्यान चालणाऱ्या या फराळ महोत्सवात महिला बचत गटांनी तयार केलेले चकली, लाडू, करंज्या, शंकरपाळे यांसारखे पारंपरिक फराळ पदार्थ शुद्ध तेल व तुपात बनवून विना जीएसटी आणि परवडणाऱ्या दरात विक्रीस ठेवले आहेत. या प्रसंगी पंचायत समिती शहादाचे कार्यालयीन अधीक्षक रवींद्र कुलकर्णी, लेखापाल विनोद ठाकरे, उमेद तालुका अभियान व्यवस्थापक ईश्वर जगदाळे, तसेच किशोर बिरारे, कुणाल कानडे, दिलीप बैसाने, दीपक गोसावी यांसह अनेक कर्मचारी आणि बचत गटातील महिला उपस्थित होत्या. धावपळीच्या जीवनशैलीमुळे अनेक नोकरी करणाऱ्या महिलांना घरी फराळ तयार करणे शक्य होत नाही. त्यामुळे बचत गटांनी तयार केलेला हा शुद्ध, घरगुती आणि आरोग्यदायी फराळ नागरिकांसाठी उत्तम पर्याय ठरत आहे. सध्या बाजारात भेसळयुक्त पदार्थांची भीती असल्यामुळे नागरिकांनी शुद्ध घरगुती चवीचा फराळ घेण्यासाठी या स्टॉलला मोठी पसंती दिली आहे. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक स्वावलंबनाची नवी दिशा मिळत असून त्यांच्या उद्यमशीलतेला बळ मिळत आहे. दिवाळीच्या उत्साहात महिलांनी तयार केलेल्या या फराळ महोत्सवाने स्थानिकांना आकर्षित केले आहे.
शहादा तालुक्यातल्या सर्व नागरिकांना मी आजच्या या उमेद महिला बचत गटामार्फत जे दिवाळीसाठीचं फराळ विक्री होणार आहे ते घेण्याविषयी सर्व नागरिकांना मी आवाहन करतो. महिलांचं उच्चाटन होण्यासाठी त्यांना रोजगार मिळावा या उद्देशाने जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत उमेद अंतर्गत जे बचत गट आहेत त्यांचं स्वतः घरी तयार केलेले जे पदार्थ आहेत ते हायजिनिक आहेत, स्वच्छ आहेत, चांगल्या तेलात चांगल्या तुपामध्ये बनवलेले पदार्थ आहेत. तरी नागरिकांनी दिवाळीचा फराळ म्हणून इतरत्र बाहेरून तयार करून घेण्यापेक्षा इथं रेडीमेड तयार आहे, स्वस्त दरात आहेत, तरी आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि इथून तो फराळाच्या आणि दिव्यांची व्यवस्था केली ते घ्यावी. धन्यवाद.
जे महिला व्यवसाय करतायत, उद्योग व्यवसाय, ते त्यांच्यासाठी हा एक प्रोत्साहन म्हणून.
हो, निश्चितच हा जो एक उद्योग आहे महिलांना आर्थिक उन्नती होण्यासाठी त्यांनी जे बनवलेले प्रोडक्ट आहेत, आता त्यामध्ये मी बघितलं फराळाचा पदार्थ आहेतच, त्याबरोबर मिरची, हळद पावडर, जिरे, मसाले असे पदार्थ प्रोडक्ट त्यांनी तयार केलेले आहेत. ते 12ही महिने त्यांचं ते विक्री करतात. त्याच्या उत्पन्नातून त्यांचं ते त्यांचं घराचं संसारचं व्यवस्थित चालवतात.
तर मी ईश्वर जगदाडे, तालुका अभियान व्यवस्थापक, शहादा. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हे जे उमेद अभियान महिला सक्षमीकरणावर काम करत आहे. महिला सक्षमीकरणासाठी महिलांना जे काही आर्थिक रोजगार असतील आणि असे अनेक गोष्टी या अभियानामार्फत होत असतात. तर त्याचाच एक भाग हा या ठिकाणी जे काही महिला उद्योग करतायत त्यांनी जे काही प्रोडक्ट बनवलेलं आहे त्या निमित्ताने आज जे दिवाळी महोत्सव म्हणजे फराळ महोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे. महिलांचा जे काही प्रोडक्ट बनवलेले आहे त्यांना मार्केट व्हावी, त्यांची विक्री व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी 15 आणि 16 तारीख, 15 ऑक्टोबर 16 ऑक्टोबर हे 2 दिवस शहादा तालुक्याचे जे काही नागरिक आहेत त्यांना महिलांनी जे काही स्वच्छ असं फराळ बनवलेलं आहे त्याच्यात मग चिवडा असेल, चिकल्या असतील, लाडू असतील, सांद्रे असतील, असे वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रोडक्ट आहेत त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध महिलांचं जे काही प्रोडक्ट असेल उपलब्ध आम्ही करून दिलेले आहेत. त्या जे काय एकदम असं स्वच्छ तेल असतील, तूप असतील त्याच्या त्या ठिकाणी बनवलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे अभियान आहे ते महिलांविषयीच काम करत असतं. दुसरी गोष्ट, हे दरवर्षी आपण दिवाळी महोत्सव या ठिकाणी साजरा करतो, त्याच निमित्ताने आज आपण या ठिकाणी साजरा करत आहे. याचं जे हे बघितलं तर जिल्हा परिषद जे माननीय CO sir Naman Goyal साहेब, त्याच्यानंतर माननीय आमचे PD sir Chandrakant Pawar साहेब, माननीय BDO sir Sonawane साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा आम्ही या ठिकाणी महोत्सव भरवलेला आहे. या महोत्सव भरण्यासाठी माझी पूर्ण टीम, तालुका अभियान व्यवस्थापक असतील, तालुका व्यवस्थापक असतील, त्यानंतर प्रभाग समन्वयक असतील, ICRP असतील, सपोर्ट स्टाफ असतील, यांनी पूर्ण मेहनत घेत आहे आणि हा पूर्ण आम्ही महोत्सव या ठिकाणी भरवलेला आहे. तरी मी आपल्या शहादा तालुक्यातील जे काही सर्व नागरिक असतील त्यांनी कृपया आमच्या स्टॉलला भेट द्यावी आणि खरेदी करावी, मी असं त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
आम्ही दराबाचे लाडू, मुरमुऱ्याचे चिवडा, पोहाचा चिवडा, शंकरपाळे इत्यादी वस्तू आणलेल्या आहे.
कुठले आहेत तुम्ही?
प्रकाशा.
गट?
वाल्मिकी महिला स्वयंसहायता समूह. सर, आम्ही बाकी गटाच्या महिला मिळून पैसे जमा केले आणि माझ्या लाडकी बहिणीचे पैसे आणले होते, त्यामधून आम्ही हा भांडवल उपलब्ध केला.